धडपडणारे युवकच मोठे क्रांतिकारी कार्य करू शकतात. व्यसनाधीनता, मोबाईलचा अतिरेकी वापर, मनोविकृत नराधम या कलियुगातील नव्या दैत्यांना ओळखा. सार्वजनिक उत्सवाचे विद्रुपीकरण करू नका. वर्तमान काळातील गैरसमज ओळखा. वेळेचे नियोजन करून दिनचर्या लिहा. विवेकबुद्धीच्या आधारे सामाजिक व्यवहार करा. युवा पिढीनं आध्यात्मिक वारसा जोपासावा. जीवनाची जडणघडण करत असताना अवांतर वाचनास आध्यात्मिक उपासनेची जोड दिल्यास निश्चित यश प्राप्त होतं. युवाशक्ती ही राष्ट्राची प्रेरणा आहे. राष्ट्रविकासात युवकांची कामगिरी महत्त्वाची असल्याचं मत प्रतिपादन बालसंस्कार आणि युवा प्रबोधन विभागाचे प्रमुख मार्गदर्शक गुरुपुत्र नितीनभाऊ मोरे यांनी केलं. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिक युवा प्रबोधन विभाग आणि श्री स्वामी समर्थ युवा प्रबोधन केंद्र लोणी दिंडोरी प्रणित यांच्या संयुक्त विद्यमानं लोणी येथील आईसाहेब लॉन्स येथे राज्यस्तरीय युवा महोत्सव युवक युवतींच्या प्रचंड उत्साहात संपन्न झाला. यावेळी डॉक्टर शलाका शिंदे यांनी युवतींसाठी आहार आरोग्य समुपदेशन, केंद्रीय उत्पादन शुल्क विभागाचे माजी सहाय्यक आयुक्त सुहास पाटील यांनी स्पर्धा परीक्षा, नोकरीच्या संधी आणि करिअर मार्गदर्शन, तसेच आयकर आयुक्त मकासने यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला सामोरं जाताना याविषयीचा स्वजीवन प्रवास युवकांना सांगितला. याप्रसंगी रक्तदान शिबिर, मार्गदर्शन स्टॉल प्रदर्शन आणि प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यावेळी उद्योजक विकास महाजन, तालुका कृषी अधिकारी विकास पाटील, नारायण पाडेकर, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर रवी जाधव, प्राध्यापक नवनाथ शिंदे उपस्थित होते. तरुणाईला मार्गदर्शन करताना नितीन मोरे म्हणाले की युवकांनी सुप्त क्षमता ओळखून कौशल्याधिष्ठित करिअर निवडावं. पूर्वाचार्य ऋषींनी अनेक शास्त्र निर्माण केली होती. भारतीय पारंपरिक ज्ञानरचनेतून आध्यात्मिक ऊर्जा घ्यावी. थोरामोठ्यांचे जीवनादर्श समजावून घेऊन विचारांची दिशा व्यापक ठेवावी. मनाला संयमाचे लगाम असावेत. प्रबोधनात्मक विचार हे जीवनाची दिशा ठरवतात. आपत्ती व्यवस्थापन, स्वसंरक्षणाचे तंत्र, भारतीय ज्ञान परंपरा यांचे प्रशिक्षण श्री स्वामी समर्थ सेवा कार्यामधून दिलं जातं. रडणारा नाही तर लढणारा युवक तयार होणं गरजेचं आहे. आजच्या युवकांनी लढवय्या वृत्ती छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडून घ्यावी. अध्ययन क्षेत्रात शूरवीराप्रमाणे संघर्ष करत यशोशिखर गाठावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी लोणी येथील युवा प्रबोधन केंद्राच्या वतीनं आभार मानण्यात आले. सूत्रसंचालन जोंधळे यांनी केले. राज्यस्तरीय युवा महोत्सव यशस्वी करण्यासाठी श्री स्वामी समर्थ युवा प्रबोधन केंद्राच्या युवक युवतींनी परिश्रम घेतले आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, लोणी.